आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड शहर कृती आराखडा C-LAP समितीची बैठक संपन्न. दीनदयाळ जन आजीविका योजनेअंतर्गत शहर उपजीविका कृती आराखडा समितीची बैठक नगर परिषदेच्या सभागृहामध्ये दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. शहरी गरिबी निर्मूलन योजनेअंतर्गत दीनदयाळ जन आजीविका योजना राबविण्याचे शासन स्तरावर ठरविण्यात आले आहे. या योजनेसाठी शहर उपजीविका कृती आराखडा तयार करण्यासाठी विविध शासकीय विभागासोबत बैठक घेण्यात आली. बैठकीचे अध्यक्ष माननीय मुख्याधिकारी श्री जयवंत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या विविध विभागातील समितीच्या सदस्यांनी रोजगार उपलब्ध करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील, शहरातील विकासापासून वंचित असलेल्या घटकांचे जीवनमान उंचावण्यासाठी काय करता येऊ शकते याविषयी आपले सखोल विचार व्यक्त केले. या बैठकीस अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक doctor Satish Kumar Donge, labour office प्रतिनिधी Kiran Balkhande, shop inspector labour office Perke sir, तसेच नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक शेख अफरोद्दीन, दिव्यांग विभाग प्रमुख तातोडे सर, कृषी अधिकारी प्रतिनिधी मगर मॅडम, गट शिक्षण अधिकारी श्री भगवान ठुले सर, विस्तार अधिकारी व्ही एन फुटके, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी व्ही आर जोंधळे, जिल्हा सांख्यिकी अधिकारी अजिंक्य गवई, एस बी आय बँकेचे पागोटे, A V M S W प्रतिनिधी सदाशिव कुंडगीर, पथविक्रेता प्रतिनिधी भगवान सलगर, नरहरी कुठेवाड, हनुमान धापसे, विद्युत विभाग प्रमुख सुहास आगलावे, प्रधानमंत्री आवास योजना प्रतिनिधी आम्रपाली साळवे, अंजनी शहर स्तर संघाच्या प्रतिनिधी कोमल गाडे, शीतल पारवे, प्रियंका घो, रंजना तुपे, करुणा वावळे, वस्ती स्तर संघाच्या अध्यक्ष सीमा घनवटे, निर्मला होनराव, निशा साळवे, संगीता साळवे, मधुरा चोरघडे इत्यादी. बैठकीचे प्रास्ताविकमध्ये सहाय्यक प्रकल्प अधिकारी अंजना बिडकर यांनी C-LAP म्हणजे काय, पुढील पाच वर्षाचा C-LAP कृती आराखडा करण्यासाठी विविध विभागाची आवश्यकता का आहे याची माहिती दिली. तसेच पी एम इंटर्नशिप योजनेअंतर्गत इंटर्नशिपकरिता जास्तीत जास्त नोंदणी करण्यासाठी यू एल बी स्तरावरून करण्यात येत असलेल्या कार्यवाहीची माहिती देण्यात आली. सूत्रसंचालन समुदाय संघटक वंदना परतवाघ यांनी केले, तर आभार शहर उपजीविका केंद्राचे व्यवस्थापक राहुल साळवे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समूह संसाधन व्यक्ती संतोषी ढगे, वंदना मोरे, मंगल घाटुळ, सुनीता वाघमारे, राजकन्या नरवाडे यांनी मोलाचे सहकार्य केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.